आम्ही इथे आमचे सर्व पक्षीय म्हणजे शिवसेना म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, शेकाप पक्ष, सर्व पक्ष आम्ही इथे आलो होतो युती करून की आम्हाला गुन्हेगार हा कुठल्या जातीचा वितीचा आम्ही एक गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो आणि त्याला शिक्षा मिळवून आम्ही इथे प्रांत ऑफिसला निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करू. पण हे कारवाई करू हे सतत सर्व सांगत असतात, पण कारवाई होते का? मला हे शासनाला विचारायचं आहे, कारवाई होते का? आज अनेक गोष्टी, अनेक श्रद्धासारखी गोष्ट झाली, तिचे तुकडे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले, आम्ही त्यावर आंदोलन केले, झाली का कारवाई त्याच्यावर? आज तुम्ही ह्या 3 घटना लागोपाठ झाल्या, त्याच्यावर कारवाई झाली का आतापर्यंत? मग आम्ही काय आंदोलनच करायची का? शासन काय न्याय देणार आहे का नाही? महिला सुरक्षित आहेत का? मग तुम्ही काय अशा भलत्याच स्कीमा काढता? 1500 रुपये काय, 1500 रुपयेमध्ये घर चालणार आहे आणि 1500 रुपयेमध्ये काय होणार आहे? तुम्ही ही लालच देऊन आणि रांगा धाकून महिलेला दिशाभूल करताय आणि ह्या महिलांचा तुम्ही ह्या नराधमाकडून शोषण करताय.
लाडक्या बहिणीला 1500 रुपये देण्यापेक्षा लाडक्या बहिणीला सुरक्षा दिली तर
सुरक्षतेची गरज आहे. 1500 रुपयाची गरज नाही. तिचा नवरा सक्षम आहे, तिचा भाऊ सक्षम आहे आणि तिचा सगळा परिवार सक्षम आहे. तिला 1500 रुपये मध्ये तिचं काही चालणार नाही, तिला सक्षम आहे जगवण्यासाठी. म्हणून
एका महिन्यामध्ये आपल्या नवी मुंबईमध्ये 3 केसेस घडल्या. अक्षताताई म्हात्रेची केस असेल, यशस्वीताईची असेल आणि न्हावाशेवामधून अजून एक बातमी समोर येते, कालचीच घटना आहे.
यशस्वी शिंदेची रिसेंटली काल झाली आहे ती भुईरची. म्हणजे
त्या सगळ्या गोष्टी बघून नवी मुंबईमध्ये महिलांना सुरक्षित वाटतंय का?
नाही, महिला सुरक्षित नाहीये. पण मी ह्याच्यातून एक संदेश देऊ शकते, गुन्हेगार करणाराच गुन्हेगार आहे का? नाही. गुन्हेगार ज्याच्यावर गुन्हा झालाय तो पण गुन्हेगार आहे, त्याने पण आपल्या स्वतःला सावरलं पाहिजे आणि हे गुन्हा घडत आहे हे घरातल्या परिवाराला सांगितलं पाहिजे आणि त्याला शासन बसलंय ना त्याला न्याय द्यायला. तुम्ही कशाला स्वतःच्या अंगावर ओढून घेताय? जेव्हा गोष्ट घडते तेव्हाच बाहेर पडते आणि ती अर्धवट पडते, पूर्णही नसते. त्या महिलेबरोबर काय झालंय, त्या महिलेचं अगोदर काय होतं किंवा त्या पुरुषाने का असं केलं, कुठली घृणता एवढी हत्या होणं, ह्याच्यापाठी काही बरेच गूढ आहेत आणि ते गूढ ही ॲक्च्युली हे कसं आहे, महिलां या ज्या आई वडील असतात ते मुलींना घरातून अशी पुंजी द्या, असे संस्कार द्या की ते बाहेर जाऊन अशा गोष्टीसाठी बळी पडणार नाहीत.
मी तेच तुम्हाला आता विचारणार होतो, एक आई म्हणून मुलींना या शाळेत जाणाऱ्या, कॉलेजला जाणाऱ्या किंवा कामाला जाणाऱ्या आई म्हणून, बहीण म्हणून तुम्ही काय संदेश द्याल?
मी आई म्हणून एकच संदेश देईल, मुलगी बाहेर जाते ना तिला एकच सांग, जवळ शस्त्र ठेव आणि चांगला वाईट आहे हे तुला कळू दे. आपण करतोय, आपण नेक आहोत तर आपल्याला कोणी काय करणार नाही. आपण कुठेतरी नजरा आड केली, नजरा नजर झाली, ह्या गोष्टी आपल्याकडून सुरुवात होते, समोर कोण आपल्याकडून सुरुवात. मग ह्याची आपण काळजी घ्या आणि मुलांना घरातून संस्कार द्या. आई म्हणून मी एवढं सांगेल आणि सगळ्याच आईंनी असं करावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईनी जर छत्रपती महाराजांना एवढं आपलं महाराष्ट्र चालवण्याचं ज्ञान दिलं नसतं, शस्त्र हातात देऊन महिलांना वाचवण्यासाठी एवढं सगळं केलं नसतं, तर आज आपला हा महाराष्ट्र आज त्यांच्या नावाने प्रसिद्ध आहे. मग असं प्रत्येक स्त्रीने राहिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाऊ त्यांच्यासारखं सर्व स्त्रीने राहिलं पाहिजे. छत्रपती दुसऱ्यांच्या घरात असावा आणि आपल्या घरात नसावा असं नाही, सगळ्या आईनी तसं राहिलं पाहिजे. मी हे सर्व आईंना ही शिक्षा हे सांगू शकते.
प्रशासनाने जर सुरक्षेची जबाबदारी घेतली नाही तर सरकारने किंवा प्रशासनाने मुलींना परवाने द्यावे का?
द्यावे, साहजिक आहे.
शस्त्र वापरण्याची परवानगी.
आणि ॲक्च्युली मुलींनी असं करायला पाहिजे. जर आपल्यावर गुन्हा घडतो तर सरळ त्याला मारलं, काय करतो आम्ही? आम्ही आहोत ना, आम्ही महिला आहोत ना त्यावेळेस. असं जर आता ह्याच्यासाठी आम्ही निवेदन घेऊन येऊ शकतो तर आम्ही ह्या गोष्टीसुद्धा त्यांच्या सपोर्टिंगला असणार आहे. तिने केलं एखादा खून, आम्ही आहे त्यांच्यासोबत. का तिने स्वतःच्या संरक्षणासाठी केलं, मग ती सपोर्ट आम्ही करणार सपोर्ट त्याच्यासाठी. पण हे शासनाने करायला लागू करायला पाहिजे. आणि हे आमचं रिक्वेस्ट आहे शासनाला की महिलांसाठी सुरक्षता द्या, एवढंच मी सांगू शकते.